बीडचं संतोष देशमुख खून प्रकरण सध्या राज्यभर गाजत आहे. हत्येचं प्रकरण आणि या प्रकरणाशी संबंधित दाखल केलेल्या इतर गुन्ह्यातील आरोपींवर मोक्का लावण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मोक्का कायदा हा महाराष्ट्र सरकारने संघटित गुन्हेगारांना वचक बसवण्यासाठी एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये आणण्यात आला. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंध कायदा असं या कायद्याचं नाव आहे. मुंबईतील संघटित गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी सरकारने हा कायदा अस्तित्वात आणला. या कायद्याअंतर्गत तस्करी करणे, खंडणी करणे, सुपारी देणे, हत्या करणे यांसारखे गंभीर गुन्हे संघटितरित्या केल्यास आरोपींवर मोक्का कायदा लावण्यात येतो. मोक्का कायदा लावण्यासाठी दोन किंवा त्यापेक्षा जास्त जणांची टोळी असणे आवश्यक आहे. त्या टोळीमधील एकावर तरी मागील दहा वर्षांमध्ये दोन किंवा त्यापेक्षा जास्त गुन्ह्यांचं चार्जशीट दाखल असणे आवश्यक आहे आणि त्याची दखल कोर्टाने घेणे आवश्यक आहे. शहरी भागात सहाय्यक पोलीस आयुक्त आणि ग्रामीण भागामध्ये पोलीस उपअधीक्षकांना मोक्क्याबाबतचा तपास करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. त्याबाबत टोळीचा अहवाल तयार करणे, तसेच टोळीवर मोक्का लावण्यासाठी प्रस्ताव तयार करणे आणि त्यानंतर पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे तो अर्ज मंजुरीसाठी पाठवण्यात येतो. अर्जामध्ये आरोपींवर मागील दहा वर्षांमध्ये गुन्ह्यांचा तपशील नोंदवण्यात आलेला असतो. त्यानंतर पोलीस महानिरीक्षक अधिकाऱ्याकडनं अर्जाची छाननी होते. अर्जाची छाननी झाल्यानंतर मोक्का लावण्याबाबतची परवानगी मिळते व पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होते. ही सर्व प्रक्रिया संतोष देशमुख प्रकरणात पूर्ण झाल्यामुळे आठही जणांवर मोक्का लावल्याचे सांगितले जाते. मोक्का कायद्याअंतर्गत शिक्षेच्या तरतुदीमध्ये मोक्का लागल्यावर अटकपूर्व जामीन मंजूर होत नाही. तसेच साध्या प्रकरणामध्ये चार्जशीट दाखल करण्यासाठी नव्वद दिवसाचा कालावधी कोर्टाकडनं देण्यात येतो. मात्र मोक्का कायद्याअंतर्गत सहा महिन्याचा कालावधी कोर्टाकडनं दिला जातो. दुप्पट कालावधी दिला गेल्यामुळे पोलिसांना आरोपींची सखोल चौकशी करण्यास तसेच स्ट्रॉंग चार्जशीट बनवण्यासाठी वेळ मिळतो. मोक्का कायद्याअंतर्गत झालेल्या गुन्ह्यांची सुनावणी विशेष न्यायालयात चालते. तसेच मोक्का कायद्याअंतर्गत एखाद्या व्यक्तीने जर हत्या केली असेल तर त्या व्यक्तीस मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात येते. इतर गुन्ह्यात पाच वर्ष किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाऊ शकते. यासोबत आरोपींना एक लाख ते पाच लाखपर्यंत दंडही केला जाऊ शकतो. तसेच आरोपींची मालमत्ता देखील जप्त करण्याची मुभा मोक्कानुसार पोलिसांना मिळते. त्यामुळे मोक्का कायद्यामुळे गुन्हेगारांना कठोरातली कठोर शिक्षा मिळण्यास मदत होते. व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून नक्की सांगा. तसेच कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.